माजलगावच्या ‘लोटस स्पा'मध्ये कुणाचे तोंड काळे? मसाजच्या नावाखाली सेक्स रॅकेटचा दुर्गंध. माजलगाव शहरात गेल्या काही दिवसांपासून मसाज पार्लरच्या नावाखाली एक भयावह आणि गलिच्छ कारभार फोफावला आहे. लोटस स्पा सारख्या केंद्रांच्या आडून चक्क सेक्स रॅकेट चालवले जात असून यात केवळ गुन्हेगारच नव्हे, तर पोलीस प्रशासनातील नातेवाईक आणि समाजातील तथाकथित पांढरपेशी प्रतिष्ठित सहभागी असल्याचे धक्कादायक वास्तव समोर येत आहे. शालेय गेटवरच अश्लीलतेचा बाजार. सर्वात संतापजनक बाब म्हणजे हे अनैतिक केंद्र एका इंग्रजी माध्यमाच्या शाळेच्या अगदी जवळ आणि वर्दळीच्या गेवराई रोडवर सुरू आहे. धरणाच्या कमानीजवळ जिथे आठवडी बाजार भरतो, तिथे या केंद्रातील वावरामुळे महिला आणि शाळकरी मुलींना मनस्ताप सहन करावा लागत आहे. परिसरातील महिलांमध्ये दहशतीचे वातावरण असून दिवसाढवळ्या चालणाऱ्या या प्रकारामुळे माजलगावची सुरक्षा धोक्यात आली आहे. पोलीस काका आणि पुतण्याचे अभद्र युती. मिळालेल्या माहितीनुसार या रॅकेटचा मुख्य सूत्रधार हा पोलीस प्रशासनातील एका पीएसआय पीएसआयचा पुतण्या असल्याची चर्चा आहे. आपल्या चुलत्याच्या पदाचा गैरवापर करून पोलीस प्रशासन कसे खरेदी करायचे याचे बाळकडू घेतलेला हा तरुण शहरात निर्धास्तपणे हा काळा बाजार चालवत आहे. पोलीस प्रशासनाला मलिदा पोहोचत असल्यामुळेच या केंद्रावर आजवर कारवाई झाली नाही का, असा रोकडा सवाल आता सामान्य नागरिक विचारत आहेत. पांढऱ्या पोशाखातील काळे चेहरे. या रॅकेटमध्ये केवळ दलालच नाहीत, तर माजलगावच्या राजकीय वर्तुळातील काही स्वयंघोषित नेते आणि पांढऱ्या वस्त्रात वावरणारे दलाल देखील सामील आहेत. समाजकार्याचा बुरखा पांघरून स्पाच्या भिंती आड स्वतःचे तोंड काळे करणाऱ्या या नेत्यांची नावे समोर आल्यास माजलगावच्या राजकारणात मोठी खळबळ उडण्याची शक्यता आहे. आंतरराज्यीय जाळे आणि बीड कनेक्शन. या रॅकेटची पाळेमुळे केवळ माजलगावपुरती मर्यादित नसून जयपूर, पश्चिम बंगाल, नेपाळ, मध्य प्रदेश आणि गुजरात येथून मुलींना फूस लावून किंवा पैशांचे आमिष दाखवून येथे आणले जाते. योगेश नावाच्या मुख्य दलालाने संपूर्ण बीड जिल्ह्यात आपले जाळे पसरवले असून बीड शहरातही त्याचे अशाच प्रकारचे मसाज पार्लर असल्याची माहिती समोर येत आहे. जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे नजरा. माजलगाव शहरवासियांच्या सहनशीलतेचा अंत आता झाला आहे. त्या पीएसआय चुलत्याची आणि गुन्हेगार पुतण्याची चौकशी होणार का? शाळेजवळ चालणारे हे अनैतिक केंद्र कायमचे बंद होणार का? बाहेरील राज्यातून महिलांना आणणाऱ्या आंतरराज्यीय टोळीचा पर्दाफाश होईल का? पोलीस अधीक्षक महोदयांनी या प्रकरणात जातीने लक्ष घालून हप्तेखोर अधिकारी आणि गुन्हेगारांचे साटेलोटे मोडून काढावे, अशी मागणी माजलगावच्या जनतेतून होत आहे. जर वेळीच कारवाई झाली नाही तर जनक्षोभ उसळण्याची शक्यता नाकारता येत नाही.